पंढरपूर नजीक इसबावी परिसरात जुना अकलूज रोडवरील शेतातील विहिरीत अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असून तिची हत्या की आत्महत्या त्याची शंका निर्माण झाली आहे. त्या महिलेच्या गळ्याला दोरीचे वन असल्याने तिची हत्या करून विहिरीत टाकले का, त्यामुळे तिची हत्या की आत्महत्या अशी शंका निर्माण झाली आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या इसबावी परिसरातील जुना अकलूज रस्त्यावरील शेतकरी देशमुख यांच्या विहिरीमध्ये एका अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. याची खबर पोलिसात देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदरचे प्रेत पाण्याबाहेर काढले. मात्र या महिलेची अजून तरी ओळख पटली नाही. वास्तविक या महिलेच्या गळाभोवती दोरीचे वन दिसून येत असल्याने तिची कोणी हत्या केली का असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. तर या महिलेच्या अंगावर पूर्ण कपडे नसल्याने तिच्यावर अत्याचार झाला असेल का असा देखील संशय जमलेल्या लोकातून व्यक्त होत आहे. या महिलेचा मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने कदाचित तिची अत्याचार करून हत्या करून तिचा मृतदेह मागील काही दिवसांपूर्वी विहिरीच्या पाण्यात टाकून दिला गेला असावा असा अंदाज व्यक्त होत आहे. मृतदेह कुजलेला असल्याने जागीच शवविच्छेदन करण्यात आले. वास्तविक या शेतामध्ये कुणी राहण्यास नसल्याने ही घटना लवकर उघडकीस आली नाही. तर या परिसरात दिवसा अनेक प्रेमी युगल आणि रात्री मद्यप्रेमी बसत असतात, त्यामुळे ही घटना अशा प्रकारातून घडली नसेल ना अशी देखील शंका व्यक्त होताना दिसत आहे. पुढील तपास पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.